फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण कच्च्या बटाट्यापासून टेस्टी रेसिपी बनवणार आहोत. तर तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकता किंवा नाश्ता म्हणून तुम्ही घरीही खाऊ शकता आणि झटपट 10 मिनिटात तयार होते घरच्या साहित्यामध्ये. तर अशी आपली आपण रेसिपी बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी 3 बटाटे घेतलेले आणि ते आपल्याला साळून घ्यायचे, व्यवस्थित असे साल काढून घ्यायचे आणि नंतर मग त्याचे आपल्याला अशा पद्धतीने बारीक तुकडे तयार करून घ्यायचे. तर ज्या साईजमध्ये पाहिजे तुम्ही त्या साईजमध्ये तुम्ही त्याचे तुकडे करू शकता. आणि नंतर मग हे तुकडे आपल्याला 2 ते 3 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मिक्सरचं जे आपण मसाला दळतो ते जार घ्यायचे, ते भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला हे बटाटे टाकून घ्यायचे, जे व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि मगच त्याच्यात टाकायचे. आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला तिखटसाठी तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही जसं तिखट खात असाल तर त्या पद्धतीने तुम्ही त्याच्यात हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या, 4-5. आता ह्या मिरच्या जास्त तिखट होत्या म्हणून मी 4च टाकलेल्या आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अजूनही टाकू शकता, पण शक्यतो हिरवीच मिरची टाका म्हणजे टेस्ट छान येते. आणि हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक ग्राइंड करून घ्यायची, एकदम पेस्ट तयार करायची. आता याची पेस्ट तयार करून झालेली या मोठ्या बाउलमध्ये आपण ही काढून घेऊ अशा पद्धतीने पूर्ण. आणि त्याच्यात परत भांड्यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला ते भांडे विसळून घ्यायचे, म्हणजे जे लटकलेलं असेल भांड्याला बटाट्याची पेस्ट ती निघून जाईल. अशा पद्धतीने पूर्ण भांडं विसळून झालेलं आहे. आता त्याच्यात आपल्याला 1 वाटी तांदळाचं पीठ टाकायचं, जे घरात तुमचे अवेलेबल असेल ते तुम्ही तांदळाचं पीठ टाकू शकता. आणि तांदळाचं पीठ करणं काही अवघड नाही आहे, सावलीत धुवून सावलीत सुकवायचे आणि दळून घ्यायचे, होऊन जातं मग लगेच. आणि रवा टाकायचा आहे अर्धी वाटी आपल्याला, त्याच्यात मीठ टाकायचं आहे चवीनुसार, आपल्याला जसं पाहिजे तसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि मग नंतर हे बॅटर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं आहे, म्हणजे त्याची गठुळी व्हायला नको. अशा पद्धतीने आपल्याला ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्तही पाणी टाकायचं नाही आहे, पण आपल्याला जसं पाहिजे तसं थोडं थोडंच टाकायचं आहे. आणि चमच्याच्या साह्याने किंवा विस्करच्या साह्याने तुम्ही असं हे पीठ मिक्स करून घ्यायचं किंवा हाताने केलं तरी चालेल, काही हरकत नाही. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, फक्त त्याच्यात आपल्याला गठुळी राहायला नको अशा हिशोबाने पूर्ण पीठ आपल्याला हळूहळू थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पूर्ण पीठ मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता हे पीठ एकदम असं मिक्स झालेलं आहे छान असं, असं गठुळी राहिलेली नाही अजिबात त्याच्यात आणि छान असं मिक्स झालेलं आहे. आणि शिवाय तुम्ही जेवढं असं फिरवाल एक साईडने तर तेवढं ते पीठ आपलं हलकं होत जाईल, म्हणजे त्याच्यात एअर घुसली म्हणजे ते एकदम हलकं होत जातं. अशा पद्धतीने आपले पूर्ण पीठ भिजवून झालेले आहे. मग आता त्याच्यात आपण दही टाकणार आहोत. तर कमीत कमी 2 ते 3 चमचे, छोटे चमचे हा, मोठे नाही, तर 2 ते 3 चमचे जे टेबलस्पून असतात ते घ्यायचे आपल्याला.
आणि त्याच्यात दही टाकून घ्यायचं आहे आणि कमीत कमी ते मिक्स करून 10 मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता तोपर्यंत आपण चटणीची तयारी करू. तर चटणीसाठी मध्ये कढई गॅसवर ठेवलेली, त्याच्यात आपण तेल ओतून घ्यायचं आहे. जास्तही तेल टाकायचं नाही, थोडंसं टाकायचं आहे, एक उगळीपेक्षा पण कमी टाकायचं आहे. आणि जिरे टाकायचे चवीनुसार फोडणीला. मग 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रकचा तुकडा आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आपल्याला हे टाकून घ्यायची. आणि खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे मी, तर जवळजवळ अर्धे वाटीपेक्षा कमी घेतलेलं आहे थोडंसं. तुम्हाला जर पाहिजे असेल ओलं खोबरं टाकलं तर या चटणीची चव अजूनच छान येते, तुम्ही ओलंही टाकू शकता. माझ्याकडे ओलं नव्हतं म्हणून मी सुकं ॲड केलेलं आहे. तर 1 मिनटं फक्त आपल्याला परतवायचं आहे, ते जास्त कलर बदलच तर परतवायचं नाही. आणि मोठे मोठे 2 ते 3 टोमॅटो घेतलेले आणि ते मोठ्या मोठ्याच फोडी करायच्या, आपल्याला जास्त बारीक करायच्या नाही. आणि फक्त गॅसवर, कमी गॅसवर या परतून घ्यायचे आहे. खालीवर करून फक्त 1 मिनटं आपल्याला या परतून घ्यायचे आहे. आणि मग नंतर ते टोमॅटो शिजण्यासाठी किंवा चटणीच्या टेस्टसाठी आपल्याला त्याच्यात मीठ टाकून घ्यायचे चवीनुसार. म्हणजे अगोदरच मीठ टाकल्याने काय होतं, टोमॅटो पटकन सॉफ्ट होतो, म्हणजे शिजायला वेळ लागत नाही त्याला. तर आता हे मीठ टाकलेलं आहे आपण, त्याच्यात पुन्हा खालीवर करून घ्यायचं आहे. आणि लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट तुम्ही चवीनुसार टाकू शकतात, कारण आपण ही लाल चटणी बनवणार आहोत, त्याच्याने मग लाल तिखटाचाच वापर करायचा आहे. तर लाल तिखटामुळे याची टेस्ट एकदम वाढणार आहे अजून. तर तुम्हाला जर लाल तिखट टाकायचं नसेल तर तुम्ही हिरवी मिरची त्याच्यात टाकू शकता आणि जसं पाहिजे तशा प्रमाण तुम्ही वाढवून कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने आता हे परतवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. 1 मिनटं परतवायचं, जास्त परतवायचं नाही. मग आता ते आपण गॅस बंद करून देऊ आणि ती चटणी जी परतवलेली ती आपण थंड होऊ देऊ. म्हणजे कलर बदलच तर परतवायचं नाही, ते 1च मिनटं परतवायचं, फक्त ते सॉफ्ट होस तर. आता पुन्हा आपण दुसऱ्या गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्या तव्याला पूर्ण तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. ते तिथे तोपर्यंत ती आपली चटणी थंड होते, तोपर्यंत मग आपण जे बॅटर भिजवलेलं आहे त्याची रेसिपी बनवायची आपल्याला. मग अगोदर आपण तव्याला तेल लावून घेऊ अशा पद्धतीने. आता बॅटर चेक करू. आपलं बॅटर बघू शकता तुम्ही, असं मस्त व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे, घट्टसर असं. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही अजून पाणी टाकून, आता हे मी जरा सॉफ्ट बनवणार आहे, जे डोसे बनवणार आहे कच्च्या बटाट्याचे, तर ते सॉफ्ट पाहिजे मला, म्हणून मी थोडंसं घट्टसर ठेवलेलं आहे. तुम्हाला जर कुरकुरीत असे पाहिजे असेल तर मग तुम्ही त्याच्यात अजून पाणी ॲड करून तुम्ही असा पातळ जाळीदार डोसा बनवू शकता. आता मी हा मला सॉफ्ट पाहिजे लहान मुलांना, कारण डब्याला टिफिनला कडक व्हायला नको. जर ते कुरकुरीत बनवले तर मग टिफिनला ते नंतर वातड होऊन जाताना मुलांकडून चावले जात नाही. तुम्ही घरी खाण्यासाठी बनवताय तर मग कुरकुरीत अवश्य बनवू शकता. आता बघू शकता असा मस्त जाळीदार थोडासा असा जाडसरच बनवला, जास्तही जाड नाही जास्तही बारीक नाही, असा मस्त मीडियम साईजमध्ये तो बनवलेला आहे. कारण मग हा टिफिनला नेला तर कसंही 2-3 तास आरामात सॉफ्ट राहू शकतो, वातड होत नाही तो.
तर दोघी साईडने आपल्याला असा रंग बदलला त्याच दोघी साईडने आपल्याला खरपूस असं थोडंसं तेल सोडून आपल्याला भाजून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. असे छान असा मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान असं दोन्ही साईडने शेकून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं मस्त आपला हा भाजून झालेला आहे. मग आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊ. पुन्हा त्याच पद्धतीने आपल्याला दुसरा डोसा पण तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर कुरकुरीत पाहिजे असेल ना, मग तुम्ही याच बॅटरमध्ये थोडंसं पाणी जास्त टाकायचं आहे आणि असा पातळ जाळीदार डोसा कमी गॅसवर होऊ द्यायचा आहे, म्हणजे तो एकदम असा कुरकुरीत होईल तुम्हाला पाहिजे असेल तर. पण मग ते घरी खाण्यासाठी करा, कारण टिफिनला दिला म्हणजे तो वातड होऊन जाणार आहे, परत मुलांना चावायला त्रास होईल, मग मुलं खायचा कंटाळा करतील. तर अशा पद्धतीने मस्त आपला हा सॉफ्ट डोसा तयार झालेला आहे. तुम्ही टिफिनला देऊ शकता मस्त. मग आता जी आपली चटणी थंड झालेली आहे तर ती आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायची अशा पद्धतीने. पूर्ण ती कढईतली सगळी चटणी मी त्याच्यात मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेली आणि त्याची फाईन अशी पेस्ट तयार करायची. पाणी वगैरे काही टाकायचे नाही, कारण टोमॅटो ऑलरेडी सॉफ्ट झालेले, मग त्याचंच आपल्याला ते मॉइश्चरायझर येणार आहे चटणीमध्ये. तशी छान अशी बारीक पेस्ट त्याची तयार करायची, पूर्ण बारीक होईपर्यंत पेस्ट तयार करायची. मग आता आपली चटणी रेडी झालेली आहे. तर फ्रेंड्स, माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये कळवा का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. तर बघू शकता अशी मस्त आपली चटणीला पण कलर आलेला आहे. वरून तुम्ही जर पाहिजे असेल तुम्ही मोहरीची आणि हिंगाची फोडणी तुम्ही देऊ शकता. तशी छान आपली ही चटणी तयार झालेली. तर मग नक्की ट्राय करा आणि गरमागरम नाश्त्याला किंवा इव्हिनिंग स्नॅक म्हणून किंवा तुम्ही मुलांच्या टिफिनला नक्की ही रेसिपी बनवून बघा. वरून आपण कोथिंबीर सर्व करून घेऊ आणि कमेंटमध्ये कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती. धन्यवाद.